या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
उदगिरीच्या काळम्मादेवीची यात्रा उत्साहात, लाखो भाविक भक्तांची दर्शनासाठी गर्दी. लाखो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या उदगिरी तालुका शाहूवाडी येथील काळम्मादेवीची यात्रा सोमवारी मोठ्या उत्साहात पार पडली. तालुक्याच्या वैभवात भर टाकणारं तिचं मंदिर म्हणजे उदगिरीचं देवस्थान हे आज लाखो भाविक भक्तांनी भरून गेलं होतं. काळम्मा, महालक्ष्मी व सरस्वती या तीन देवींचं एकत्रित वास्तव्य या मंदिरामध्ये पाहायला मिळतं. त्यापैकी सरस्वती गुप्त तर काळम्मा व महालक्ष्मी या दोन देव्या पाषाणातून स्वयंभू प्रकट झाल्या असल्याचं सांगण्यात येतं. सकाळी देवीच्या मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. दुपारी महाआरती व त्यानंतर चांगभलच्या गजरात देवीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, राजस्थान व गोवा या परराज्यातूनही भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. यात्रेसाठी मलकापूर व शिराळा डेपोतून जादा बसेस सोडण्यात आल्या होत्या. यात्रेच्या ठिकाणी मलकापूर अग्निशामक दलाची गाडी होती. सुरक्षा बंदोबस्तासाठी शाहूवाडी पोलीस स्टेशनने यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. अशी माहिती STN मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.